आता जम्पिंग आणि आउट गोळे हा एक वेगळा प्रकार आहे बघा यांचा. सोलापूरवाली माणसं वेगळे वेगळे काहीतरी करत असतात. अत्यंत देखणं प्रदर्शन, त्यातली कला संगती बघा, रंगसंगती, वेगवेगळे रंग, अतिशय देखणं प्रदर्शन. आपल्याला नेहमी लवंगीच्या माळा, फुलभाज्या अशा छोट्या छोट्या गोष्टी बघायची सवय आहे. एक अत्यंत देखणं प्रदर्शन सोलापूरकरांच्या वतीनं होतंय. एकदा टाळ्या वाजवत मैदानाच्या बाहेर बार्शी हे सगळे दिसत असेल. यांच्याकडून आणखी पृथ्वीचं डिझाईन, अशोक चक्र, त्याचबरोबर आउटगोळे, धबधबा, रॉकेट, अतिशय सुंदर. वा, व्हेरी गुड. टाळ्या वाजत चला अधूनमधून. घरी गेल्यानंतर कोणाचा घसा बसता कामा नये, अधूनमधून हाताला काम देत चला. अतिशय सुंदर या ठिकाणी प्रदर्शन सिद्धेश्वर फायरवर्क सोलापूर. आजचा हा अतिशय देखणा कार्यक्रम. या सगळ्या सन्माननीय चेअरमन आणि त्यांचं सगळं संचालक मंडळ यांच्यासाठी आम्ही धन्यवाद त्यांना देतो. अतिशय देखणा कार्यक्रम. या ठिकाणी जे चक्र, आपल्याला भुईचक्र बघायची सवय होती, ते बघा समोर वेगळ्या पद्धतीचं चक्र, त्यातून पडणारे प्रकाशाची किरण. वा, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा एकदा, टाळ्या सगळेजण. वा, माझं पण ऐकतायत, मला पण बरं वाटतंय. मोठे मोठे आउटगोळे सगळ्या बार्शीच्या कानाकोपऱ्यात आवाज घुमला असेल. आता काय दिसतंय? धबधबा. अतिशय सुंदर. आपण सगळ्यांनी वा वा वा, क्या बात है, क्या बात है. अतिशय सुंदर धबधबा.
खरंच धबधबा.
खाजाबाई दिसतात त्या ठिकाणी बघा, हात वाजवा खाजाबाई सगळ्यांना. Very good, very good. सोलापूरचे खाजाबाई सिद्धेश.
फायरवर्कसाठी जोरदार टाळ्या वाजवा आपण सगळेजण. बार्शीकर सोलापूरकरांचं कौतुक करू. अतिशय देखणं प्रदर्शन. धबधबा या ठिकाणी 100 फूट. वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता सोलापूरकरांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवूया आपण आणि दुसऱ्या ग्रुपला आपण निमंत्रित करूया. दुसरा ग्रुप सोलापूर जितका आघाडीवर आहे तितकंच आमचं बार्शीकर काय कमी नाही. SM fire मिलनची नागिन निघाली, नागोबा डोलायला लागला. किंग कोबऱ्यानंतर येणार आहे शोएबभाई नरगीस झाड. करता का सुरू लगेच? काही संपू दे जरा. हान नावाचा राजा होता. त्या राजाच्या काळामध्ये इसवी सन पूर्व 202 ते 220 या काळामध्ये पहिल्यांदा आतिषबाजी सुरू केली होती, असा एक इतिहास आहे. भारतामध्ये हे फटाके 1885 वगैरे या सालामध्ये पहिल्यांदा त्याचं पहिल्यांदा प्रदर्शन झालं. आणि हाच व्यवसाय आपल्या बार्शीतल्या जवळजवळ 15 लोकांनी गेल्या 100 वर्षापासून हा व्यवसाय जतन केलेला आहे. दिवाळी असेल किंवा अन्य उत्सव असतील, या सगळ्या उत्सवामध्ये बार्शीतले जवळजवळ 100 दुकानदार हे फटाके विकण्याचं काम करतायत. आपण जसा आज फटाक्याचा आनंद घेतोय तसा व्यवसाय सुद्धा बार्शीतला मोठा आहे. त्यामुळं अशा प्रकारचे वेगळे वेगळे फटाके आपल्याला या अशा प्रदर्शनातून झाड सुरू झालं. छान छान आवाज कसा नरगी झाड चांगला आहे.
हे सगळे आपल्या बार्शीच्या कलाकारांनी हे सगळे आयटम आपल्या स्वतःच्या कारखान्यामध्ये स्वहस्ते बनवलेले आहेत. ते कुठून मागवलेले नाहीत. बार्शीतल्या स्वतःच्या कारखान्यात हे सगळे तयार झालेत. आयाज मनियार आणि शोएब मनियार हे दोघे जण भाऊ भाऊ वर्षभर हे काम करत असतात आणि अनेक उत्सवामध्ये त्यांच्या प्रदर्शनाचं लोकांनी आनंद घेतलाय. आंध्रमध्ये पण जाऊन आलेले आहेत. अतिशय सुंदर. झाडावर चढून खाली पडल्यासारखं वाटतंय. पुढचं येईल बघा आता झाड, सुरूच झाड. नको त्या झाडावर चढला आणि तिथनं खाली पडला. नरगीचं झाड. आता येणार आहे पुढं सुरूचं झाड. सुरूचं झाड बघा, सुरू करा सुरू. झालं सुरू. सुरूचं झाड झालं सुरू. वा वा, सुंदर, वा वा, व्हेरी गुड. आपल्या बार्शी नगरपालिकेच्या आवारामध्ये झाडं आपल्याला काही बघायला मिळतात. अनेक बंगल्याच्या अवतीभोवती झाडं आपल्याला बघायला मिळतात, पण ती कलर मध्ये असू शकतात. ते शोएबभाई आणि आयाजभाई करू शकतात. अतिशय सुंदर फटाक्याचे संपलं की आता लगेच सूर्यचक्र. लय भारी आहे बार्शीकर, काय कमी नाही. अधून मधून टाळ्या वाजवत चला आणि जास्त आवडलं तर ओरडायला हरकत नाही. ओरडण्यासाठी कुणालाही परवानगीची गरज नाही. ओम है तो दम है. म्हणा एकदा सगळेजण ओम नमः शिवाय. सूर्यचक्र हे झाल्यावर सुरू करता का? हा, थांबा, संपू द्या, संपू द्या. लोक नामस्मरण करायले, ओम म्हणायले. बघा किती भारी या देशाच्या एकात्मतेचं एक उत्तम उदाहरण शोएब भाई आणि अय्याज भाई आपल्याला घडवतायत. ओम नमः शिवाय. खरी एकात्मता. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एकदा टाळ्या वाजवा, एकदा टाळ्या वाजवा, एकदा शिट्ट्या वाजवा आणि एकदा मोठ्यानं ओरडा. अंधार पडल्यावर बघू आपण पाहते जरा, हे थोड्या वेळ थांबून. आता सगळ्यांनी बघायला जायचंय अंबरीश वरद श्री भगवंत मंदिर. या मंदिराचं महाप्रवेश द्वार.
मयूरभाई आणि आर्यनभाई, अतिशय सुंदर प्रदर्शन. भगवंत महोत्सव समितीच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद. भगवंताच्या महाप्रवेशद्वाराच्या दर्शनानंतर महादेवा.